सध्या सिन्नर नगर परिषदेच्या वतीने सुरू असलेले स्वच्छ सिन्नर सर्वेक्षण दोन हजार एकवीस अंतर्गत मुख्याधिकारी संजय केदार यांच्या मार्गदर्शनाखाली ओम साई सर्व्हिसेसने घेतलेला उपक्रम अतिशय स्तुत्य असा असून वैयक्तिक पातळीवर होत असलेली सिन्नरमधील विविध प्रभागातील स्वच्छतेमुळे नागरिकांनी समाधान व्यक्त करत ओम साई सर्व्हिसेसचे प्रशांत सोनवणे व विकास भागवत यांचे आभारही व्यक्त करण्यात येत आहे. सिन्नर शहर तसे राजकीय, धार्मिक, सांस्कृतिक, शैक्षणिकदृष्ट्या अतिशय महत्त्वपूर्ण असे शहर आहे. हे शहर स्वच्छ व सुंदर बनावे यासाठी गेल्या सत्तर ते पंच्याहत्तर वर्षात अनेकांनी विविध प्रयत्न केले. मात्र नागरिकांची मानसिकता व राजकीय पुढाऱ्यांची इच्छाशक्ती यामुळे या संकल्पनेला व्यवस्थित मुहूर्तमेढ मिळाली नाही. त्यामुळे स्वच्छ सिन्नर सुंदर सिन्नर ही संकल्पना केवळ कागदोपत्री राहिली होती. मात्र सिन्नर नगर परिषदेचे मुख्याधिकारी संजय केदार यांनी स्वच्छ सिन्नर सर्वेक्षण दोन हजार एकवीस ही संकल्पना व्यक्त करताच त्यास ओमसाई सर्व्हिसेसने आपल्या कृत्यातून वैयक्तिक पातळीवर यास प्रारंभ केला. त्यानुसार त्यांनी सिन्नर नगर परिषदेकडून होणारी दैनंदिन स्वच्छता या व्यतिरिक्त असंख्य सफाई कामगार यांची एक टीम शहरात दाखल केली आहे. त्यांच्याकडून दररोज शहरातील विविध प्रभागातील कचरा आदी स्वच्छ करण्यात येत आहे. नेहमी दुर्लक्षित असलेला भाग देखील त्यांच्याकडून स्वच्छ करण्यात येत आहे. प्रशासनाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमास आता नागरिकांनी देखील हातभार लावून आपल्या घरातील हा कचरा रस्त्यावर न फेकता ते नगर परिषदेच्या घंटा गाडीतच जमा करावा आणि आपला परिसर आपणच स्वच्छ ठेवण्याकरिता सहकार्य करावे, अन्यथा ओमसाई सर्व्हिसेसने हाती घेतलेल्या उपक्रमावर पाणी फेरले जाईल आणि सिन्नरचे नाव स्वच्छ सिन्नर सुंदर सिन्नर म्हणून कोणीही उच्चारणार नाही. SCN News साठी अक्षय गायकवाड.
सिन्नर नगर परिषदेच्या व स्वच्छता विभागाच्या वतीने सिन्नर शहर परिसरामध्ये जी स्वच्छता मोहीम सुरू आहे त्याचाच एक भाग वाववेस ते तहसील कचेरी या भागापर्यंत ओम साई सर्व्हिसेस या टेंडर ज्यांनी हे टेंडर घेतलंय त्यांच्यामार्फत, त्यांच्या कर्मचाऱ्यांमार्फत या भागाची जी स्वच्छता करण्यात आली. हे रस्त्याच्या मध्यभागी जे दुभाजक आहे हे कित्येक वर्षानंतर त्याची स्वच्छता आज या ठिकाणी करण्यात आली. त्यामुळं आम्ही या, या भागातील रहिवासी, वाववेस येथील रहिवासी, आम्ही त्या ओम साई सर्व्हिसेसचं चे आभार मानतो. आणि तहसील कचेरी समोर पण बरीचशी घाण साचलेली होती, ती पण घाण या सर्व कर्मचाऱ्यांमार्फत इथं स्वच्छता करण्यात आली. त्यामुळे सिन्नर शहरात वाढ <clears throat> दिसणारा बकालपणा यामुळे कमी झाला आहे आणि जनतेच्या आरोग्याची देखील काळजी यातून घेतली गेलेली आहे. त्यामुळं मी सिन्नर नगर परिषदेचे त्याचबरोबर ओम साई सर्व्हिसेसच्या सर्व संचालकांचे आभार मानतो व ही स्वच्छता मोहिमेसाठी त्यांना शुभेच्छा देतो.